चांगला प्लॅटफॉर्म फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्हाला मिळालेला आहे. ह्या प्लॅटफॉर्मवर हजारो युवकांचं करिअर होत आहे, लाखो लोक त्यांच्या आजारातून बाहेर पडत आहेत, स्वतःच्या फर्म एस्टॅब्लिश होऊन जी एस टीपर्यंत लोकं पोचलेली आहेत. तर तुम्हीही येणाऱ्या काळामध्ये संस्थेच्या माध्यमातून उद्योजक बनू शकता. जस्ट ही सुरुवात होती. आज मी पहिली पायरी तुम्हाला दाखवली. दहा प्रोडक्ट घेऊन काम सुरू करा. मी बोललेल्या सर्व गोष्टी खऱ्या आहेत का, रिझल्ट येतात का, रिस्पॉन्स मिळतो का, स्वतः चेक करा आणि मग या छोट्याशा व्यवसायाची सुरुवात करा. तेरा हजारमध्ये सुरू झालेला व्यवसाय येणाऱ्या काळात महिन्याला तेरा लाख पण तुम्हाला मिळवून देऊ शकतो आणि तुम्हाला हे सर्व मिळावं अशा शुभेच्छा. आणि जिने तुम्हाला इथं बोलवलं, एकदा जोरदार टाळ्या.
में कर दे ये ऐलान,
जोरात जोरात जोरात.
खून में तेरे मिट्टी, मिट्टी में तेरा खून, खून में तेरे मिट्टी, मिट्टी में तेरा खून, ऊपर अल्लाह नीचे धरती, बीच में तेरा जुनून.